manoj jarange Patil यांनी maratha आरक्षणाच्या लढाईसाठी जालना जिल्ह्यात अंतरवाली सराटी येथे 29 ऑगस्ट 2023 रोजी उपोषण सुरू केलं. त्या दिवसापासून ते आजपर्यंत maratha आरक्षणासाठी manoj jarange पाटील यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या maratha आरक्षण लढ्यात अनेक चढ उतार आपण पाहत आलोय. सध्याच्या परिस्थितीत जरांगे यांचा maratha आरक्षणासाठीचा लढा महाराष्ट्र सरकार मोडून काढण्याच्या प्रयत्नात असल्याचं दिसून येत आहे. खरंच हा लढा सरकार मोडून काढतंय का? जरांगे पाटलांचा लढा आता खरंच मोडून पडेल का? याविषयीच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रतीक्षा ननावरे आणि तुम्ही पाहताय For the People news. पुढे जाण्यापूर्वी आपणास एक विनंती, आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक व फॉलो करा. manoj jarange पाटील यांनी maratha आरक्षणासाठी अंतरवाली सराटीमध्ये उपोषण सुरू केल्यानंतर 1 सप्टेंबरला पोलिसांनी आंदोलकांवर लाठीचार्ज केला आणि याचमुळं हे आंदोलन महाराष्ट्रभर फोफावलं, त्याची व्याप्ती वाढली. या आंदोलनाला सहानुभूती मिळाली. राज्यातच नव्हे तर देशभर या आंदोलनाची चर्चा सुरू झाली. मोठमोठे नेते जरांगे पाटलांच्या भेटीला येऊ लागले. जरांगे पाटलांच्या मागे समस्त maratha समाज उभा राहिल्याचं चित्र निर्माण झालं. गावोगाव नेत्यांना गावबंदी करण्यात आली. त्यानंतर तब्बल 17 दिवस maratha आरक्षणाच्या मागणीसाठी उपोषणाला बसलेले जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते ज्यूस घेत आपलं उपोषण मागं घेतलं होतं. आपल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी त्यांनी सरकारला 40 दिवसांचा अवधी दिला होता. त्यानंतर नवीन मागण्यांसह त्यांनी ऑक्टोबर महिन्यात पुन्हा आमरण उपोषणाला सुरुवात केली. यावेळी त्यांनी सगळे सोयऱ्यांनाही आरक्षण मिळावं अशी मागणी केली होती. या दरम्यान जरांगे पाटलांच्या मागण्या या वेळोवेळी बदलत गेल्या आणि त्याला मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दुजोरा दिल्याचं बोललं जात आहे. परंतु त्यांच्या मागण्या या कायद्याला धरून होत्या का? eknath shinde यांनी ज्यांच्याकडे कुणबी नोंदी आहेत त्यांनाच आरक्षण देण्याची जरांगे पाटलांची मागणी आहे असं वक्तव्य केलं होतं. जरांगे पाटलांनी सरकारला 24 डिसेंबरची मुदत दिली होती. ती त्यांनी 20 जानेवारीपर्यंत वाढवली आणि 20 जानेवारीला ते maratha आंदोलकांसह मुंबईच्या दिशेने रवाना झाले. लाखोंचा समुदाय जरांगे पाटलांना पाठिंबा देत होते. त्यामुळे सरकारने जरांगे पाटलांची प्रमुख मागणी असलेली सगळे सोयरे या शब्दाची अट मान्य करून त्या संदर्भात अधिसूचना काढली. सरकारच्या या निर्णयानंतर maratha समाजाकडून मोठ्या प्रमाणात जल्लोषही साजरा करण्यात आला होता. त्यानंतर या अधिसूचनेवर हरकती मागवण्यासाठी 16 फेब्रुवारीपर्यंतची मुदत देण्यात आली होती. त्यानंतरच्या काळात maratha समाजाला स्वतंत्र आरक्षण देण्यासाठी हालचाली सुरू झाल्या. मागासवर्ग आयोगाकडून पुन्हा एकदा maratha समाजाचे सर्वेक्षण सुरू झालं आणि आयोगाकडून 16 फेब्रुवारीला आपला अहवाल सरकारला सादर केला. त्यानंतर 20 फेब्रुवारीला या संदर्भात विशेष अधिवेशन घेण्यात आलं होतं. यावेळी सगळे सोयऱ्यांच्या अधिसूचनेवर 6 लाख हरकती असल्याचं खुद्द मुख्यमंत्र्यांनीच सांगितलं.
या विशेष अधिवेशनात maratha समाजात 10% स्वतंत्र आरक्षण देण्याचा एकमताने निर्णय घेण्यात आला होता. त्यावेळी जरांगे पाटलांनी सगळे सोयऱ्याच्या अधिसूचनेवर निर्णय न आल्यानं पुन्हा एकदा आंदोलनाचं रणशिंग फुंकलं. अधिवेशनाच्या दुसऱ्याच दिवशी मनोज जरांगे पाटलांनी पत्रकार परिषद घेऊन पुढच्या आंदोलनाची दिशा स्पष्ट केली. 24 फेब्रुवारीपासून रास्ता रोको करा, वयस्कर माणसांनी उपोषण करा अशा त्यांनी सूचना दिल्या होत्या आणि त्यानंतर त्यांचे सहकारी असलेले अजय बारसकर आणि संगीता वानखेडे यांनी त्यांच्यावर आरोप केले. सरकारकडूनच हे हेतुपुरस्सर होत असल्याचा आरोप करत जरांगे पाटलांनी थेट उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवरच निशाणा साधला. त्यांच्या जातीचा उल्लेख करत एकेरी शब्दात फडणवीसांवर अत्यंत गंभीर आरोप त्यांनी केले. त्यांनी उपमुख्यमंत्र्यांच्या सागर बंगल्यावर येण्याचाही इशारा दिला होता. आक्रमक झालेले मनोज जरांगे पाटील मुंबईकडे निघालेले असताना त्यांनी आपला ताफा पुन्हा माघारी वळवत अंतरवाली सराटी गाठलं, कारण पोलिसांनी जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यात कलम 144 म्हणजेच संचारबंदी लागू केली आणि त्यामुळं त्यांना माघारी फिरावं लागलं. आंतरवालीमध्ये जाऊन पुढील निर्णय घेऊ, सर्वांनी शांतता राखावी, हट्टवादी भूमिका घेऊन मला लोकांना अडचणीत आणायचं नाही असंही जरांगे पाटील म्हटले होते. त्यांच्या या आरोपावर मुख्यमंत्री eknath shinde यांच्यासह इतर नेत्यांनीही जरांगे पाटलांना प्रत्युत्तर दिले. जरांगे पाटील शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांची भाषा का बोलू लागले तसा सवालही फडणवीस यांनी उपस्थित केलाय. राज्य सरकारमधील शंभूराज देसाई, माजी खासदार संजय काकडे, प्रसाद लाड यांच्यासह अनेकांनी जरांगे पाटील यांच्या भूमिकेवर नाराजी व्यक्त केली आहे. संचारबंदी लागल्यानं आणि सरकारमधून निर्वाणीचा संदेश मिळू लागल्यानं जरांगे पाटील पुन्हा बॅकफुटला गेल्याचं दिसलं, परंतु त्यांनी मागे जाताना सरकारला निर्वाणीचा इशारा दिलाय. असं जरी असलं तरी या ३ घटना सांगतात की सरकारनं आता जरांगे पाटील यांचं maratha आरक्षणासाठीचं आंदोलन मोडून काढल्याचं ठरवलेलं दिसतंय. पहिली घटना म्हणजे जरांगे पाटील यांचे सहकारी राहिलेल्या अजय बारसकर यांनी जरांगे पाटील यांच्यावर केलेले आरोप. दुसरी घटना म्हणजे दुसऱ्या सहकारी संगीता वानखेडे यांनी जरांगे पाटील यांच्या आंदोलनाविषयी केलेला खुलासा आणि तिसरी घटना म्हणजेच सरकारकडून खुद्द मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री devendra fadnavis, मंत्री शंभूराज देसाई व इतरांकडून आलेल्या प्रतिक्रियातून असं स्पष्टपणे दिसतंय की आता सरकारनं जरांगे पाटील यांचं आंदोलन मोडून काढण्याचा निर्धार केलाय. परंतु आता जरांगे पाटील पुढे काय करणार यासह अनेक प्रश्नांची उत्तरं लवकरच मिळतील. परंतु तुम्हाला याबाबत काय वाटतं ते व्हिडिओच्या खालील कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आमचे असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी पाहत रहा for the people news. धन्यवाद.